देवबाप्पाच्या घरी. देवबाप्पा तुझ्या घरी आहे काय रे आज? देवबाप्पा तुझ्या घरी आहे काय रे आज? ढगांच्या गाड्या का करतात आवाज? चांदोमाच्या लग्नाची गडबड आहे सारी. चांदोमाच्या लग्नाची गडबड आहे सारी. तारे सुद्धा दिसत नाही गेले त्याच्या घरी. तारे सुद्धा दिसत नाही गेले त्याच्या घरी. सूर्य बाप्पा घरामध्ये का बसला रुसून? सूर्य बाप्पा घरामध्ये का बसला रुसून? म्हणूनच तू लाईट लावतोस कडक आवाज करून. म्हणूनच तू लाईट लावतोस कडक आवाज करून. तुझ्या घरच्या फ्रीजमध्ये बर्फ जमलाय फार. तुझ्या घरच्या फ्रीजमध्ये बर्फ जमलाय फार. खाली टाकून देतोस आणि म्हणतो सारं गार. खाली टाकून देतोस आणि म्हणतो सारं गार. रडू नकोस बाप्पा, रडू नकोस बाप्पा, तुझ्या डोळ्या आलंय पाणी. रडू नकोस बाप्पा, तुझ्या डोळ्या आलंय पाणी. इकडे सारे नाचतात म्हणतात पावसाची गाणी.